यानंतर एक शेतकऱ्यावर कविता आहे, बापाची व्यथा. मी एक छोटी कविता, मी जास्त वेळ घेत नाही. एक छोटा मुलगा गणपती बाप्पाला विनंती करतोय, रिक्वेस्ट करतोय की बाप्पा, माझ्या बापाची व्यथा ऐक तू आणि त्याचा त्याची व्यथा ऐक आणि त्याची व्यथा दूर कर. सो मी ती कविता घेतो. ऐकणारे गणराया, माझ्या बापाची र व्यथा, फार दमला रतो खूप लढूनी आता, कधी लढतो जगाशी माझ्या नवीन स्वप्नांशी, उभा राहतो पावसात कसतो जमीन नवसाची, खेळतो जुगार शेतीचा सारे जग त्याचे लावून, तरी जगतो समाजात मोठा कुणबीर होऊन, तरी जगतो समाजात मोठा कुणबीर होऊन, डोळे पाणावले त्याचे व्यक्त होतार येईना, डोळे पाणावले त्याचे व्यक्त होतार येईना, कहाणी माझ्या बापाची र व्यक्त शब्दात होईना, कहाणी माझ्या बापाची र व्यक्त शब्दात होईना. धन्यवाद. माझ्या रचना झाल्यात आणि सर्वांनी यानंतरही आपल्या स्थानिक कवींच्या रचना होणार त्या ऐकायच्या आहे आणि आपल्या काव्ययात्रेचा आस्वाद घ्यायचा. धन्यवाद.